बीड जिल्ह्यामध्ये एका वकील तरुणीला मारहाण जी आहे ती करण्यात आली गेल्या अनेक दिवसांपासून बीड जिल्हा हा चर्चेमध्ये आहे काही केल्या बीडमधली गुन्हेगारी थांबायचं नाव घेत नाही अजित पवार बीडचे पालकमंत्री झाल्यानंतर काहीशा घटना त्याच्यावरती होत होते अशा पद्धतीने शक्यता होती मात्र तसं काही होताना दिसत नाही असं आहे की कायदा सुव्यवस्थेचा धाक हा बीड जिल्ह्यात राहिलाच नाही असं दिसतंय अंबाजोगाई तालुक्यात ही दुर्दैवी घटना झाली एकीकडं लाडकी बहीण म्हणायचं आणि बहिणी सुरक्षित नाहीत आणि हाईट म्हणजे जे वकिलीचा व्यवसाय करते व वकिली करते आणि जे वकिली करून दुसऱ्याला न्याय मिळवून देणारी आमची महिला भगिनी ही महिला भगिनीला जर एवढ्या दुर्दैवी प्रकारे मारहाण होत असेल तर मला वाटतं कायदा सुव्यवस्थेचा धाक राहिला नाही महिला भगिनी आमच्या सुरक्षित या सरकारच्या काळात नाहीत आणि खाली जे अजून पालकमंत्री बदलले आहेत पण खाली जे पोलीस स्टेशनचे पी आय किंवा पोलीस आहेत ही यंत्रणा अजून तीच आहे ती यंत्रणा अद्यापपर्यंत ना बदललेली नाही त्यामुळे जोपर्यंत यंत्रणा ना बदलत नाही तोपर्यंत गुन्हेगारावर कायद्याचा धाक होणार नाही पालकमंत्री हे महिन्यातून एखाद्या वेळेला दोन तीन तासासाठी येतात पालकमंत्र्याचा अजून तर काय परिवर्तन वाटत नाही सरकार झाल्यापासून ते दोन वेळा बीड आलेले आहेत आणि ते बीड लाल्याच्या नंतर रस्ते पाण्याच्या टँकरने धुवून घेतले जातात जारा था, ने चकाचे ते ज्या रस्त्याने जाणार आहे तिथं कार्पेटने रस्ता व्यवस्थित चकाचक केला जातो ते गेल्याच्या नंतर परत परिस्थिती अशी परिस्थिती आहे रणजित कासलेने धनंजय मुंडे आरोप केले की त्यांनी दहा लाख रुपये जे आहे ते मला होते की छेडछाड जी आहे तिकडे जाऊ नका किंवा ईव्हीएम जर कदाचित काही झालं तर त्याकडे दुर्लक्ष करा त्याच्यामध्ये काय तथ्य वाटते का त्यांनी मेसेज सुद्धा दाखवला असं आहे की त्याच्या खात्यावर दहा लाख रुपयासारखी एवढी मोठी रक्कम येणं आणि ती रक्कम आल्याच्या नंतर त्याची चौकशी तर झाली पाहिजे एक पोलीस मधला अधिकारी जो निलंबित असेल पण त्याच्या खात्यात दहा लाख रुपये येते तो स्वतः दाखवतोय आणि तो जर गंभीर आरोप त्या ठिकाणी करत असेल तर मला वाटतं याची उच्चस्तरीय या एस आय टी नेमून पंकज कुमावत सारख्या खात्या अधिकाऱ्याला आणून चौकशी केली पाहिजे आणि यू एमआर शंका फक्त आता रणजित कासलेने बोलून दाखवलं आता अमेरिकेतून कुणीतरी बोलतय पण ईव्हीएम ची शंका ही महाराष्ट्रातल्या मार्केटवाडी सारख्या गावातल्या सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये देखील ईव्हीएमची शंका आहेच ना बहिणींना रुपये मिळणार अशा पद्धतीची चर्चा होती त्यावरती म्हणाले आम्ही रुपये ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस समिती आम्हाला मते मिळणार नाहीत याचा आम्हाला अंदाज आला म्हणजे नक्की याचा अर्थ काय याचा अर्थ असा आहे की बहिणी ह्या लाडक्या नव्हत्याच मतदानापुरतेच त्यांना बहिणी लाडक्या वाटल्या होत्या आणि मुळात एकनाथ शिंदेच्या बहिणी आहेत त्याने एकनाथ एकना शिंदे साहेबांनी एकवीसशे रुपयाची घोषणा केली म्हणून देवेंद्र फडणवीसांना ह्या सावत्र बहिणी वाटायला लागल्यात का अशी एक शंका एक आता तिघांचं सरकारातलं जे कुरगुडी बघता एकनाथ शिंदेला त्या योजनेचं श्रेय जाऊ नये म्हणून आता पहिल्या टप्प्यात दहा लाख बहिणी कमी केल्या आता नमो योजनेत ज्या महिला भगिनी लाभ घेत आहेत त्यातल्या नऊ दहा लाख कमी केल्या म्हणजे त्यांना पाचशेच रुपये देणार आहेत म्हणून आता शिंदे साहेबाच्या बहिणींना देवेंद्र फडणवीस हे सावत्र भावासारखे वागवत आहेत पुण्यातील रेणापूर येथील रुग्णालयामध्ये जो प्रकार घडलेला होता त्याच्यावरती जिल्हा मेडिकल बोर्ड सुप्रीम कोर्टात जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालामध्ये जवळपास डॉक्टर काही सुद्धा असेल किंवा मंगेशकर रुग्णालय असेल यांना क्लीन चिट दिलेली पाहायला मिळते त्यामुळे घोष व्यक्त होतो आणि सगळेजण म्हणत होते की भिसे कुटुंबाला न्याय मिळेल तर आता न्याय मिळेल असं वाटत नाही नाही न्याय भिसे कुटुंबाला द्यायचा असता तर पहिल्याच दिवशी दिले असतं आणि ज्या आमदाराचे ते पी ए होते त्या आमदाराचं देखील मला वाटतं तुमच्या चॅनलवर दाखवलं आहे अगोदरचं त्यां काय बोलत होते नंतर त्यांनी का पलटी मारली म्हणजे त्याच्यावर कुणाचा दबाव होता म्हणजे सरकार हे मंगेशकर हॉस्पिटलला वाचवण्यासाठी किती टोकाचा प्रयत्न करते म्हणजे रुग्णांना दवाखान्यात रुग्ण हा डॉक्टरांनी रुग्णसेवा ही ईश्वरसेवा म्हणून काम करावं म्हणून दवाखान्यात जातो पण आता दवाखाने हे कत्तलखाने झालेत का पुण्यातले असा प्रश्न पडायला लागला आहे म्हणजे पेशंट गेला तर तुम्ही त्याला कापणार वीस लाख रुपये जर पेशंटच्या खिशात नसले तर तुम्ही त्याला देणार नाही मग तुम्ही कसले धर्मदाय आयुक्तन कसलं चॅरिटेबल ट्रस्ट काय हॉस्पिटल कशासाठी का चालवत आहे अहो ज्या कुटुंबानी त्यांना जमीन दिली मंगेशकर हॉस्पिटलला त्या कुटुंबाच्या मालकाला देखील ह्यांनी व्हिजिटिंग चार्ज डॉक्टरचे घेतले म्हणजे हे निवळ व्यवसाय करणार आहेत आणि त्यांना वरद हस्त या सरकारमधल्या लोकांचं आहे खरं पहिल्याच दिवशी कारवाई व्हायला पाहिजे होती ती क्लीन चिट दिली म्हणजे सरकार त्यांना त्यांच्यावर किती मेहरबानी दिसून येतं